ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार ती आहे सिगरेट आणि चहा एकत्र पिल्याने होणारा गंभीर धोका, म्हणजेच cigarette and tea deadly combination. तर चला पुढे या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही एका गोष्टीला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला आत्ता याबद्दल माहिती जाणून घेऊया. सिगरेट आणि चहा एकत्र सेवन करणे हे शरीरासाठी अत्यंत घातक ठरू शकते. चहा कॅफिनयुक्त असल्याने तो मेंदू आणि मज्जासंस्थेवर तात्पुरता प्रभाव टाकतो. सिगरेटमधील निकोटीन रक्तदाब वाढवतो आणि मेंदूवरही प्रभाव टाकतो. जेव्हा हे दोन्ही एकत्र घेतले जातात तेव्हा शरीरात ॲसिडिक प्रतिक्रिया वाढते, हृदयविकाराचा धोका दुप्पट होतो आणि कर्करोगाचा धोका वाढतो. आणखीन हे महत्त्वाचे, वैज्ञानिक संशोधनानुसार चहा आणि सिगरेट एकत्र घेतल्याने पचन संस्थेवर वाईट परिणाम होतो. गॅस्ट्रिक अल्सर आणि अन्ननलिकेच्या कर्करोगाचा धोका प्रचंड वाढतो. त्यामुळे हा मृत्यूचा फॉर्म्युला टाळा आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. ही होती माहिती. मला आशा आहे की ती तुम्हाला आवडली असेल. तुम्ही व्हिडिओला लाईक तर केलेच असेल, तर मग आत्ता व्हिडिओला शेअरही करा आणि अशाच अचूक माहितीसाठी Yogya Mahiti या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.